चला तर मैत्रिणींनो, आज आपण ऑनलाइन ब्लाऊज मास्टर क्लासमध्ये अडतीस मापाचं पेपर कटिंग कसं करायचं ते पाहूया. तर अडतीस मापामध्ये आपली उंची जी आहे ती चौदा आहे, तर चौदा प्लस एक अशी आपण पंधरा घेणार आहे आणि रुंदी जी आहे साडेनऊ प्लस टू इंच अशी साडे अकरा असणार आहे. तर अशा पद्धतीनेच आपलं रेग्युलर सारखंच फोर टक्सचं मेजरमेंट असणार आहे, त्याच्यामध्ये काय काय चेंजेस असणार आहेत ते आपण पाहणार आहोत. तर फोर टक्स मापामध्ये अडतीस मापाचे फोर टक्स ब्लाऊज कटिंगमध्ये हे अशा पद्धतीने मेजरमेंट असणार आहे. इथं पूर्ण उंची चौदा आहे तर प्लस एक इंच असं पंधरा होणार आहे. छाती साडेनऊ आहे तर साडेनऊ प्लस टू इंच बरोबर अकरा पॉईंट पाच होणार आहे इथं आपलं. आणि कंबर बत्तीस आहे तसं बत्तीस राहणार आहे. दंडघेर सहा आहे तर सहाच राहणार आहे इथे. बाही उंची आपली चार आहे तर चार प्लस टू इंच असं सहा राहणार आहे. मागचा गळा इथे आपल्याला साडेदहा घ्यायचा आहे तर साडेदहाच असणार आहे बरोबर. आणि पुढचा गळा सहा तर सहाच असणार. तर अशा पद्धतीने हे मेजरमेंट आहे आज आपलं. चला तर बघूयात आपण पेपर कटिंग कसं करायचं. आता
अगं थांब, मी चालू केलंय.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपलं मेजरमेंट आहे. उंची जी आहे ती चौदा आहे, चौदा प्लस एक इंच असं बरोबर पंधरा इंच. कंबर बत्तीस आहे तर बत्तीसच राहणार आहे. छाती साडेनऊ आहे तर साडेनऊ प्लस टू इंच असं बरोबर साडे अकरा आपण मेजरमेंट घेणार आहे शि-, शिलाई मार्जिनसोबत. दंडघेर आपला साडेसहा आहे तर साडेसहाच ठेवणार आहे. आणि बाही उंची जी आहे ती चार पाच चार पॉईंट पाच म्हणजे साडेचार, तर ते एक इंच वाढवून आपण साडेपाच करणार आहे. मागचा गळा साडेदहा आहे तर तो साडेदहाच राहणार आहे आणि पुढचा गळा सहा आहे तर सहाच राहणार आहे. अशा पद्धतीने हे आपलं मेजरमेंट आहे. तर आपण त्याच पद्धतीने आता पेपर कटिंग कसं करायचं ते बघूया. सगळ्यात पहिलं आपण उंची घेणार आहे आपली चौदा पॉईंट चौदा प्लस एक इंच अशी पंधरा, बरोबर पंधरा खालच्या साईडने वरच्या साईडला बरोबर असं टिक करून घ्यायचे पंधरा इंचावरती. आणि रुंदी आपली साडेनऊ प्लस साडे दोन असे साडे अकरा आहे. तर अशा पद्धतीने उंची आणि रुंदी, छातीचा चौथा भाग प्लस टू इंच अशी रुंदी आहे आणि उंची जी आहे ते आपलं जे ब्लाऊजचं माप आहे त्याच्यात प्लस एक इंच. तर आपली उंची आहे चौदा तर आपण पंधरा घेतली एक इंच वाढवून. अशा पद्धतीने आता आपल्याला काय करायचं, चौकोन करून घ्यायचा आहे. हा झाला आपला चौकोन. तर पहिल्यांदा सगळ्यात पहिलं तर तुम्हाला हे अशा पद्धतीने डायग्राम करून घ्यायचे की पहिल्यांदा चौकोन पूर्ण करून घ्यायचा आहे. बरेच जण कन्फ्यूज होऊन जातात. त्याच्यानंतर आपण घेणार आहे शोल्डर, गळा रुंदी आणि शोल्डर. तर आपलं पहिले गळा रुंदी जे आहे ते अडीच इंच असणार आहे. त्याच्यानंतर शोल्डर जे आहे ते तीन पॉईंट दोन, तीनच्या पुढच्या रेषा दोन बरोबर असं तुम्हाला मार्किंग करून घ्यायचे, पुढे मागे जास्त सरकवायचं नाही. ते गळा रुंदी आणि शोल्डरचं मार्किंग झाल्यानंतर आपण काय करायचं, गळा उंची टाकणार आहे. तर पुढचा गळा आपला सहाचा आहे तर इथं आपण डॉट करून घेतलाय आणि मुंडा पण आपला सहाचा आहे तर मुंड्याला पण इथं आपण डॉट करून घेणार आहे. असं डॉट करून झाल्यानंतर आपण काय करणार आहे, ह्या लाईन मारून घेणार आहे इथं बरोबर जे आपलं मेजरमेंट आहे त्या पद्धतीने आपल्याला काय करायचंय, मार्किंग करून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने मुंड्याचं पण झालेलं आहे. आता आपण गळ्याचं पण करणार आहे.
हे झालं आपलं गळ्याचं मार्किंग. तर पहिल्यांदा आपण गळा रुंदी, शोल्डर, नंतर गळ्याची उंची, मुंड्याची उंची टाकून घेतलेला. आता मुंड्याचा आणि गळ्याचा आकार देणार आहे. तर गळ्याचे जो आकार आहे तो आपण नेहमी अर्ध्या इंचावरून देतो पुढच्या गळ्याचा शेप. तर बरोबर बऱ्याच जणांना समजत नाही अर्धा इंच कसं घ्यायचं, तर एकच्या किंवा दोनच्या पुढं असं अर्ध्याच्या लाईनपर्यंत आपण लाईन क्रिएट करून घ्यायची अर्धा इंच. आणि मुंडा जो आहे तो नेहमी आपला सव्वा इंच असतो, तर एक पॉईंट दोन, एकच्या पुढच्या दोन रेषा बरोबर टिक करून घ्यायच्या आहेत, पुढे नाही मागे नाही, व्यवस्थित. आणि ते परत त्याच्या खाली अर्धा इंच घ्यायचे आपल्याला. तर अशा पद्धतीने आपण राऊंड करून घेणार आहे. हा जो सहा मुंडा आहे त्याच्यामध्ये सेंटरवरून आपल्याला काय करायचं, दोन पॉईंट पुढे घ्यायचे. तुम्ही हे मेजरमेंटनी पण घेऊ शकता. दोन पॉईंट म्हटलं की फक्त दोन रेषा येतात आणि सहाच्या मध्ये सेंटरवरती म्हणजेच तीन वरती घ्यायचे आपल्याला. तो पहिला जो राऊंड आहे तो आपण असा हळूहळू बरोबर ह्या पहिल्या आर्मोलच्या डॉटमधून असं या दोन पॉईंटमधून असा क्लिक करणार आहे. अशा पद्धतीने आपण ह्याला शेप देऊन घेणार आहे. आणि दुसरा जो राऊंड आहे जो मध्ये सेंटर आहे तीन, इथं त्याला बरोबर असं हळूहळू चिटकवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे बरोबर आर्मोलचे शेप झाले. त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, गळ्याचा शेप असा बरोबर राऊंड शेपमध्ये अर्ध्या इंचावरून देऊन घेणार आहे. हा, हा झाला आपला गळा आणि हे झाले मुंड्याचे शेप. त्याच्यानंतर ना आपण काय करणार आहे, आता क्रॉसपट्टीचा शेप काढणार आहे. तर क्रॉसपट्टी जे आहे ते नेहमी आपण या साईडला दोन इंच आणि ह्या साईडला अडीच इंच घेतो. तर अशा पद्धतीने बरोबर आपण काय करणार आहे, अडीच इंचाचं मार्किंग करून घेतले. नेहमी मी जसं सांगते तसं इथं आपण पहिल्यांदा काय करणार आहे, चार इंचावरती डॉट करून घेणार आहे. आता छत्तीसच्या मापापर्यंत आपण इथं साडेतीन पर्यंतच डॉट करत होतो, पण आता काय करणार आहे आपण चार इंचापर्यंत डॉट करणार आहे. तर चार इंचापर्यंत इथं आपला डॉट दिसतोय. आपण ही दोन इंचाची जी रेष आहे ती चार इंचाच्या सरळ लाईनपर्यंत काय करणार आहे, सरळ आखून घेणार आहे अशी. आणि त्याच्यानंतर ना बरोबर हे जे राहिलेलं आपलं मेजरमेंट आहे तिथं अशी क्रॉस पट्टी पकडून असं बरोबर क्रॉस इथं मार्किंग करणार आहे, जेणेकरून तुमची क्रॉस पट्टी जी आहे ती एकदम हंड्रेड पर्सेंट शेपमध्ये बरोबर येते. आता आपण काय करणार, जे राहिलेलं मेजरमेंट आहे याचा मध्य करणार आहे. तर हे जे अंतर आहे ते साडेसहा आहे, तर आपलं तीन पॉईंट दोन असं मध्य येणार आहे. त्या मध्यावरून आपण चार इंचाचा टक्स पॉईंट घेणार आहे. आता जेव्हा माप वाढतं त्यावेळेस आपल्याला अडतीस म्हणजे छत्तीसच्या साईजच्या पुढे आपण काय करणार आहे, छत्तीसपर्यंत बत्तीस चौतीस आणि, अं, छत्तीसपर्यंत आपण काय केलंय, साडेतीन इंचाचा डॉट घेतलाय. म्हणजे स्टार जो आहे आपला तो साडेतीन इंचाचा घेतलाय. पण आता आपण काय केलंय, चार इंच घेतलाय, कारण आपलं माप जे आहे ते मोठं झालेलं आहे. तर आपण अडतीस चाळीस बेचाळीसला हा चारचा टक्स पॉईंट घेणार आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं, दीड दीड इंच खाली, दीड इंच समोर, दीड इंच साईडला आणि दीड इंच ह्या आर्मोलच्या लाईनमध्ये बरोबर टिक करून घेणार. अशा पद्धतीने आपले हे फोर टकचं मार्किंग झालेलं आहे. तर मार्किंग झाल्यानंतर आपण काय करणार, त्या लाईन परत क्रिएट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण लाईन आपल्याला काय करायचं, क्रिएट करून घ्यायच्यात.
हे झालं आपलं फोर टक्सचं मेजरमेंट. तर अशा पद्धतीने अडतीस मापाचं आपलं पूर्ण मेजरमेंट झालेलं आहे. आता आपण स्लीवचं मेजरमेंट काढणार आहे. तर स्लीव जे आहे ते आपली साडेचार इंच आहे, तर आपण साडेपाच टाकणार आहे. तर साडेपाच आपण इथं लाईन क्रिएट करून घेणार, वरचं आहे तेवढं पकडणार आहे. आणि रुंदी जी आहे, जसं मी नेहमी सांगते, छातीचा चौथा भाग म्हणजे साडेनऊ, तर आपण साडेनऊ वरती बरोबर टिक करून घेणार आहे. हा आपण आता चौकोन करून घेणार आहे. बरोबर असं चौकोन झालेलं आहे. उंची जी आहे ती प्रॉपर आपण साडेपाचला साडेपाच घेतली. त्याच्यानंतर ना आपण वरच्या साईडने बरोबर अडीच इंच खाली येणार आहे आणि एक इंचापर्यंत सरळ लाईन मारून घेणार आहे. सरळ लाईन मारून झाल्यानंतर ना आपण इथं क्रॉस लाईन मारून घेणार आहे. क्रॉस लाईन आखून झाल्यानंतर आपल्याला काय करायचंय, ह्या स्लीवचे तीन पार्ट करायचे. ते एक इंचाचा पार्ट सोडून जरी तुम्ही हे केलं तरी चालतंय. तर आपला बरोबर मध्य सेंटर जो आहे तो साडेचार, साडेचार नंतर परत दोन पॉईंट एक आणि दोन पॉईंट एक असं तीन डॉट करून घ्यायचे आहेत. पहिल्या डॉटवरून अर्धा इंच वरती, दुसऱ्या डॉट, तिसऱ्या डॉटवरून अर्धा इंच खाली, अशा पद्धतीने डॉट करून घ्यायची. अर्धा इंच खाली, अर्धा इंच वरती. आता हा जो पहिला शेप जो आहे तो वरच्या अर्धा इंचाच्या शेपमधून डायरेक्ट तिसऱ्या पॉईंटमध्ये जायचंय आणि त्याच्यानंतर तिथून पुढे एक पॉईंट खालून असं बरोबर स्लीव्हला जॉईन करून घ्यायचं आहे. इथे एक पॉईंट खाली येतं नॉर्मली बरोबर शेप. अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचंय, शेप देऊन घ्यायचा आहे. आणि दुसरा जो पॉईंट आहे, दुसरा जो राऊंड आहे तो पहिल्या पॉईंटमधून तिथून एक इंच वरून, एक पॉईंट वरून, एक पहिल्या पॉईंटमधून दुसऱ्या तिसऱ्या पॉईंटमध्ये जायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने बरोबर आपण जाणार आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर पद्धतीने असं स्लीवचा आकार रेडी झालेला आहे. तर इथं आपण बघूया आता मेजरमेंट कसं घेतलं. तर मेजरमेंटमध्ये पहिल्यांदा आपण काय केलं, उंची उंची जी आहे ते आपली चौदा पॉईंट चौदा प्लस एक इंच अशी पंधरा उंची घेतलेली आहे. तर आपण इथं लिहितोय चौदा अधिक एक बरोबर पंधरा उंची. आता रुंदी जी आहे आपली ती छातीचा चौथा भाग नऊ पॉईंट पाच अधिक दोन बरोबर अकरा पॉईंट पाच रुंदी आहे. ही झाली आपली रुंदी, ही झाली आपली उंची. त्याच्यानंतर आपण काय घेतो, आपली गळा रुंदी. गळा रुंदी जी आहे ती आपली दोन पॉईंट पाच आहे नेहमीप्रमाणे, आणि शोल्डर जो आहे तो आपला तीन पॉईंट दोन. हे झालं शोल्डर, हे झालं गळा रुंदी. पहिल्यांदा गळा रुंदी, मग शोल्डर झाल्यानंतर आपण काय करतो, गळा उंची आणि मुंड्याची उंची घेऊन टाकतो. तर मुंड्याची उंची जी आहे आपली ती सहा इंच आहे नेहमीप्रमाणे, आणि गळ्याची उंची जी आहे सहा इंचच आहे आपली.
उंची. तर अशा पद्धतीने मुंडा आणि गळा झालेला आहे. तर गळ्याचा आकार जो आहे तो इथं अर्ध्या म्हणजे झिरो पॉईंट पाच वरती तुम्ही मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि हे जे मेजरमेंट आहे मुंड्याचं एक पॉईंट दोन, त्याला पण तुम्ही असं लिहून ठेवू शकता एक पॉईंट दोन. असे मुंड्याचे दोन्ही शेप देऊन घ्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर क्रॉसपट्टी, क्रॉसपट्टी जी आहे ती दोन इंचाची घ्यायची या साईडला, बरोबर इथं लिहून ठेवू शकता तुम्ही असं दोन इंच, इथं दोन पॉईंट पाच. त्याच्यानंतर क्रॉसपट्टी आपली लाईन क्रिएट करून झाल्यानंतर आपण राहिलेल्या मापाचं मेजरमेंटच्या गळ्याच्या आणि क्रॉसपट्टीच्या मध्ये जे अंतर राहिले त्याचा मध्य करायचा आहे. आणि मध्यावरून आपल्याला काय करायचं, चार इंचावरती स्टार करून घ्यायचा आहे. स्टार करून झाल्यानंतर ना दीड दीड इंच सगळीकडे आपल्याला काय करायचं आहे, डॉट करून घ्यायचे आणि लाईन क्रिएट करून घ्यायच्यात. बघा तुम्हाला एवढं सोप्या पद्धतीने साध्या आणि सिंपल भाषेत मी समजवते की तुमच्या एकदम लक्षात येईल बरोबर. तर अशा पद्धतीने पूर्ण मेजरमेंट झालेले आहे. आता आपण काय करणार आहे, स्लीव्स. स्लीव जे आहे, स्लीवची रुंदी जी आहे ती छातीचा चौथा भाग नऊ पॉईंट पाच आणि उंची जी आहे ती चार पॉईंट पाच आहे, तर आपण पाच पॉईंट पाच म्हणजेच एक इंच वाढवून घेणार, पाच पॉईंट पाच इंच अशी उंची आहे. तर शेप देताना अडीच इंच इथून आपल्याला काय करायचंय, खाली घ्यायचंय आणि एक इंच इथं आपल्याला सरळ लाईन ठेवायचंय आणि तिथून आपल्याला तिरकी लाईन मारून मध्य सेंटर आणि त्याचा मध्य सेंटर करून बरोबर अर्धा इंच वरून आणि अर्धा इंच खाली डॉट मारून बरोबर स्लीवचे काय करायचे आकार देऊन घ्यायचे. तर अशा पद्धतीने आज आपण अडतीस मापाचे पेपर कटिंग कसं कटिंग मेजरमेंट काढायचं हा व्हिडिओ पाहिलेला आहे. तर कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.